आजच्या ह्या काळामध्ये काय होतं, बऱ्याच वेळा शुगर असते आणि बऱ्याच जणांना शुगर साखर खायची नसते, त्याच्यामुळे आजची ही रेसिपी खूप हेल्दी अशी आहे. ज्यांना साखर खायची नाही त्यांनी अशा प्रकारे जी खारीक पावडर असते तीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आज मी तुमच्यासोबत अशीच एक रेसिपी शेअर करणार आहे. थंडी चालू झालेली आहे आणि प्रत्येक घरात किराणामध्ये खारीक आणली जाते. तर आज मी तुमच्यासोबत अशीच खारकीची पावडर कशी बनवायची ती पण आपल्या थंडीमध्ये चांगली उपयुक्त होतो आणि त्याच्यापासून आपण बरेच पदार्थ बनवतो. बऱ्याच वेळा काय होतं की जमत नाही खारीक पावडर करायला, म्हणून आपण विकत आणतो. तर मी आज तुमच्यासोबत एकदम सोप्या पद्धतीने खारकीची पावडर कशी करायची त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं मी अर्धा किलो एवढी खारीक घेतलेली आहे. तर बघू शकता अशा आपल्याला एकदम चॉकलेटी कलरची अशी खारीक घ्यायची आहे. खारकीमध्ये दोन प्रकारचे खारीक असते, तर एक अशी जरा थोडीशी पांढरट असते आणि एक जराशी चॉकलेटी असते. ही खारीक आरोग्यासाठी चांगली असते, त्याच्यामुळे आपल्याला ही खारीक वापरायची आहे आणि गोडीला पण जरा थोडीशी जास्त असते, त्याच्यामुळे ही खारीक चांगली असते आरोग्यासाठी. तर अशा प्रकारची तर मी अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. तर इथं आपण ह्याच्यात आता पावडर बनवून घेऊया. तर सगळ्यात पहिले चांगली खारीक अशी बघून घ्यायची आहे, मस्त अशी टपोरी अशी खारीक स्वच्छ अशी बघून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारची खारीक आपल्याला घ्यायची आहे. आता इथं मी तुम्हाला खारकीची पावडर कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. इथं आता आपण ही जी खारीक आहे ते भाजून घेऊया. जर का तुमच्याकडे उन्हात असेल, उन्हाची सोय असेल तर तुम्ही तिथं 3 ते 4 तास उन्हामध्ये वाळवू शकता. पण मी आज तुमच्यासोबत उन्हात न वाळवता खारीक पावडर कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला सगळ्यात पहिले ही जी खारीक आहे ती घालून घ्यायची आहे आणि आपल्याला छान अशी खारीक आहे ते चांगले डाग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे उन्हात वाळवायची सोय असेल तर तुम्ही उन्हातसुद्धा वाळवू शकता, पण इथं मी सध्या आता भाजूनच दाखवणार आहे आणि भाजून काढल्यामुळे अजून त्याची टेस्ट अशी वाढते, त्याच्यामुळे मी इथं भाजूनच घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपले जी खारीक आहे ते भाजून घ्यायचे आहे. काय होतं, बाजारातून जेव्हा आपण खारीक आणतो तेव्हा एकदम नरम असते आणि बारीक व्हायला जरा त्रास होतो, त्याच्यामुळे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतल्यामुळे चांगले मस्त अशी कुरकुरीत अशी कडक होते, त्याच्यामुळे आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर जवळजवळ 5 ते 10 मिनटं लागतात ही खारीक भाजायला. जरा थोडी गॅसची आच तुम्ही फुल करू शकता आणि सतत हलवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता खारीक छान भाजलेले आहे. तर तिथं तुम्ही बघू शकता असे डाग पडलेले आहेत खारीकला. तर मस्त अशी मी भाजून घेतलेली आहे. आता इथं मी गॅस बंद करून घेते आणि एक आपल्या इथं परातीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि परातीमध्ये चांगले थंड होऊन द्यायचे आहे आणि थंड झाल्यावरच मी तुम्हाला पुढची प्रोसेस आहे ती दाखवणार आहे. आता थंड होऊन देते.
तर इथं बघू शकता जी आपली खारीक आहे ते पूर्ण थंड झालेली आहे आणि मस्त अशी कडक अशी भाजलेली आहे. आता इथं आपण बारीक करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी बघू शकता अशा प्रकारची आपल्याला पिशवी घ्यायची आहे, कॉटनची पिशवी घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि हे जी खारीक आहे ते पूर्ण आपल्याला आता ह्या पिशवीमध्ये घालून घ्यायची आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे इथं खारीक फोडण्याची. एक एक फोडण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही खारीक फोडून घेऊ शकता. आता हे जे आपल्याला सैलसर अशी गाठण बांधायची आहे, तर बघू शकता अशा प्रकारे. आता इथं आपल्याला या खारीक आहे ते फोडून घ्यायचे आहे. तर इथं माझ्याकडे अशा हातोडे आहे, तुमच्याकडे हातोडी नसेल तर तुम्ही जे आपला खलबत्ता वगैरे असतो ना तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला असे ठोकून घ्यायचे आहे. सगळ्या बाजूने अशी जी खारीक आहे छान अशी फोडून घ्यायची आहे. तर इथं तुमच्याकडे कुठली पण जड वस्तू असू दे ती घेऊ शकता. शहराच्या ठिकाणी अशा गोष्टी अवेलेबल नसतात, त्याच्यामुळं जो खलबत्ता असतो आपल्याकडं तो तुम्ही घेतला तरी चालेल. आता अशा प्रकारे मी सगळी जी खारीक आहे ते फोडून घेणार आहे. अशी फोडल्यामुळे काय होतं, सगळी एकदम अशी आपली जी खारीक आहे छान अशी फुटली जाते. एक एक फोडायची आपल्याला गरज पडत नाही आणि वेळ पण आपला वाचतो. त्याच्यामुळे बघू शकता अशा प्रकारची मी सगळी जी खारीक आहे छान अशी फोडून घेते. तर इथं बघू शकता माझ्याकडे अशा प्रकारचा खलबत्ता पण आहे. तर आता मी हे फोडणार आहे. जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा काही पण जड वस्तू वापरू शकता. भाजलेली आहे त्याच्यामुळे लगेच जी खारीक आहे छान अशी फुटली जाते. तर इथं बघू शकता मी सगळी खारीक आहे त्याची फोडून घेतलेली आहे आणि पिशवीमधून काढलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता छान अशी ही फुटलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामधले आतले जे बी असतात ना ते काढून घ्यायचं आहे आणि जो वरचा भाग असतो ना तो असा हा प्रकारचा हा जरा कडक असतो ना त्याच्यामुळे आपल्याला हा सुद्धा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि सगळे जे बी आहेत ना ते साईडला काढून घ्यायचे आहे. तर चला मी सगळे जे बी आहेत ना त्याने पहिले साईडला काढून घेते आणि पुढची प्रोसेस पण तुम्हाला सांगते. तर बघू शकता सगळे मी तर खारकेमधले सगळे बी आहेत आणि जो पाठीमागचा जो कचरा असतो तो काढलेला आहे. आता इथं आपण अजून एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे जे की आपले अजून खारीक आहे चांगली हेल्दी बनेल. तर त्यासाठी आता इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये बघू शकता एक चमचा एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला आता हे जी खारीक आपण फोडून घेतली होती ती छान अशा आता ह्या तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. आता ही खारीक आहे ते आपल्याला छान अशा तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून छान अजून क्रिस्पी होईल आणि अजून हेल्दी आपली जी खारीक आहे ती बनेल. तर तूप पण जास्त घालायचं नाही आपल्याला, एकच चमचा एवढं तूप घालायचं आहे. अशी केल्यामुळं काय होतं, जे आपली खारीक आहे चांगली 3 ते 4 महिने टिकते, अजिबात जाळी आळी वगैरे अजिबात लागत नाही. तरी खारीक पावडर टिकण्याची ही एक ट्रिक आहे की तुपामध्ये चांगले भाजून घेतल्यामुळे आपली जी खारीक आहे जास्त दिवस टिकण्यास चान्स असतो. त्याच्यामुळे छान अशी ही जी खारीक आहे तुपामध्ये भाजून घ्यायची आहे.
तर इथं बघू शकता आपली जी खारीक आहे छान अशी तुपामध्ये भाजून झालेली आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता ही जी खारीक आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यात तुम्ही आवाज बघू शकता, मस्त अशी खारीक आता भाजून झालेली आहे. आता इथं थंड होण्याची आपल्याला वाट बघायची आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला छान अशी आता मिक्सरमध्ये फिरवून बारीक अशी पूड बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली जी खारीक आहे छान अशी थंड झालेली आहे आणि आवाज पण बघू शकता मस्त अशी आपली आता थंड झालेली आहे आणि भाजलेली पण आहे, मस्त अशी कुरकुरीत अशी झालेली आहे. आता इथं आपण बारीक करून घेऊया. तर इथं आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आपल्याला छोटंसं असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. छोट्यामध्ये काय होतं, पटकन अशी बारीक होते. तर आता थोडी थोडीच घालायची आहे, जास्त पण एकदम नाही घालायची, नाहीतर काय होईल तुमचं मिक्सरचं भांडं आहे ते खराब होईल. तर आता अशा प्रकारे मी घालून घेतलं आहे. आता आपण याला बारीक पूड करून घेऊ. तर इथं बघू शकता आता मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे आणि बघू शकता छान अशी पावडर झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भांड्याला काहीच लागलेलं नाही, काहीसुद्धा चिटकलेलं नाही. याचा अर्थ की आपली जी पावडर आहे छान अशी तयार झालेली आहे. तर चला मी आता अशी सगळी जी पावडर आहे ती बनवून घेते. तर बघू शकता एकदम सुटसुटीत अशी ही पावडर आहे ती तयार झालेली आहे. जशी विकत मिळते तशीच ही पावडर आहे ती तयार झालेली आहे. तर आता बाकीची खारीक राहिलेली आहे त्याची मी अशीच पावडर बनवून घेते. विकत मिळते तशी घरच्या घरी इथं आपली खारीक पावडर तयार झालेली आहे. तर बघू शकता एकदम सुटसुटीत अशी ही खारीक पावडर तयार झालेली आहे, चिकट वगैरे काही झालेली नाही. आता ह्याच्यापासून तुम्ही काही कुठले पण पदार्थ बनवू शकता. तर मी ह्याच्यापासून तुम्हाला डिंक लाडू असते ते सुद्धा बनवून दाखवणार आहे. आणि तुम्हाला अशी सुद्धा रोज सकाळी एका ग्लास दुधामध्ये 1 टेबलस्पून एवढी ही खारीक पावडर घालून अशी तुम्ही रोज पिऊसुद्धा शकता. खूप हेल्दी अशी ही खारीक पावडर आहे. तर जर का तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.